नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गगन विहारपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये, केशवराज शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्याच मजल्यावरती आपल्याकडे two B H K flat विक्रीसाठी आहे. रेट पंचेचाळीस लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंदणी करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. आणि लोकेशन खूप सुंदर आहे, श्यामनगरचं लोकेशन दुसराच मजला आहे. लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी नाही. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे श्यामनगरमध्ये गगन विहार अपार्टमेंटपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याकडे टू बी एच के दुसऱ्या मजल्यावरती फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. फ्लॅटला लिफ्टची व्यवस्था नाही, लेकिन फ्लॅट जो आहे परंतु मोठा फ्लॅट आहे, प्रशस्त आहे, टू बी एच के आहे. फ्लॅटचा स्पेस देखील फार मोठा आहे, दुसऱ्या मजल्यावरती आहे. आणि गगन विहार असेल, दयानंद गेट असेल, विशाल नगर असेल, अगदी जवळच्या लोकेशनला आहे. एकदम सेंटर पॉईंटवरती हा टू बी एच के मोठा फ्लॅट आहे. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लोन करायचं असेल त्या फ्लॅटवरती लोन देखील होऊ शकतं. दोन हजार बारा तेरामधलं बांधकाम आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर फ्लॅट आहे आणि मोठा फ्लॅट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. रेट पंचेचाळीस लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. रेटमध्ये देखील निगोशिएबल होऊ शकतं. त्यामुळे ज्यांना कुणाला या रेटमध्ये, या बजेटमध्ये फ्लॅट पाहिजे त्यांनी नक्की आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा संपूर्ण फ्लॅट पाहायला मिळू शकतो. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दैनिक पुढारी सकाळ पेपरचे ऑफिस आहेत उद्योग भवनकडे जाते वेळेस. त्या ठिकाणी नवीन तुळजा इडली सेंटर झालेलं आहे, त्याच्या अगदीच बाजूला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसला तुम्ही व्हिजिट करू शकताय. या ठिकाणी बेडरूम बघू शकताय. टू बी एच के मोठा फ्लॅट आहे. सेपरेट टॉयलेट आहे, सेपरेट बाथरूमची व्यवस्था आहे, हॉल आहे. प्लॅन देखील अतिशय सुंदर आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.